केंद्रात त्याच्यानुसार जर ही तुलना केली तर नुकसान आहे 250 कोटी रुपये.
या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
हा
तुम्ही बोललेल्या काही सुद्धा चुकीच नाही. तुम्हाला म्हणलं की मी बी शेतकरीचा आहे, पण तिथं उपयोगच होत नाही तर
हा हा तर मग आता आमची मागणी तुम्हाला अशी आहे, हे जे आपलं बाजार अधिनियम 1963 आहे, त्या 1963 हे जे कलम 32 आहे, हे MSPच्या खाली खरेदीस प्रतिबंध करण्यासाठी उपाययोजना करण्याचा अधिकार, तर तुम्ही फक्त याची अंमलबजावणी करावी. कमी बी काय करू नका, जास्त बी काय करू नका, फक्त याची अंमलबजावणी करा. आता जर एखादा व्यापारी दुसरी गोष्ट, बाजार समितीमध्ये एक समिती असते आपली, जी दररोज आडतीवर जाऊन काय करते, चेक करते ती बाबा.
तुम्ही रेकॉर्डिंग करू ना.
आणि हे लाईव्ह आहे, सगळं लाईव्ह आहे, कारण हे आंदोलनच लाईव्ह आहे ना आपलं सगळं.
नाही वाचतंय सर.
तर मग आमचं म्हणणं काय आहे, आपली जी निवेदनातली मागणी आहे ती मागणी क्रमांक पहिली तीच आहे की 1963च्या 32 घ चा आधार घेऊन जो आपल्याला MSPच्या खाली प्रतिबंध करण्याचा अधिकार दिलेला आहे, तर त्याचा आधार घेऊन आपण काय काय उपाययोजना केल्या बाजार समितीमध्ये? व्यापाऱ्याला पत्र काढले का?
त्या त्यावेळेस आम्ही शासनाला कळवतोय.
नाही नाही, शासनाचं नाही, बाजार समितीमध्ये उपाययोजना करायला सांगितले ना बाजार समितीत.
आम्ही
तसं अंबाजोगाईच्या कृषी सचिवानं व्यापाऱ्याला पत्र काढले सगळे की बाजार समितीच्या खाली MSPच्या खाली खरेदी करू नये म्हणून माल, असं पत्र काढलेले आहेत. तसं आपल्या बाजार समितीनं काय व्यापाऱ्याला पत्र काढलेत का ह्या कलमाचा आधार घेऊन? काढले असतील तर त्याचे आम्हाला झेरॉक्स द्या, आणि काढले नसतील तर काढले नाहीत म्हणून द्या.
बघून घेतो, कारण मी प्रभारी चार्ज आत्ताच आहे दोन्हीचं बघून घ्यावं.
आणि साहेब तुम्हाला 1 तारखेला दिले ना निवेदन, बरं ठीक आहे, ठीक आहे. दुसरा मुद्दा, समजा एखादा व्यापाऱ्यानं MSPच्या खाली माल खरेदी केलाच तर त्याच्यावर आपण काय कार्यवाही केली?
सध्या तरी काही नाही.
बरं एवढं सांगा, लातूरच्या बाजार समितीमध्ये किमान आधारभूत किमतीने शासनाच्या खरेदी चालू आहे का नाही बाजार समितीमध्ये?
खरेदी केंद्रावर आहे, बाजार समितीमध्ये सध्या नाही.
मग बाजार समितीमध्ये का बरं नाही?
शेत नाही, जो
बाजार समितीला तो भाव बंधनकारक नाही का शासनाचा?
बंधनकारक आहे.
मग बंधनकारक आहे तर अंमलबजावणी का होत नाही त्याची?
अंमलबजावणी म्हणजे कसं आहे, त्या रेटनं विकला जात नाही बाजारात आणि शेतकऱ्याच्या सहमतीत तुम्हाला विकला जातो.
रेट
शेतकऱ्याच्या अडचणीनुसार तुम्हाला आडत्याला सांगून विकला.
मग शेतकऱ्याच्याच अडचणीचा आहे म्हणून आम्ही क्विंटलला 1000 रुपये तोटा करून विकणं ही शेतकऱ्याच्या अजून शेतकरीला अडचणीत घालण्यासारखं आहे ना. पण दुसरा गोष्ट साहेब, शेतकरी कसा म्हणेल मला 1000 क्विंटल कमी भाव द्या?
अडचणीत नाही, त्याच्या सहमतीनं माल विकला जातोय. त्याला विचारलं जातंय हा भाव एवढ्या भावांचा विकायचा का, विकला म्हणल्यास नंतर तो विकला, आडत्या विकतो माल.
शेतकऱ्याची अपेक्षा काय? हा हा ना, मला काय, तुम्ही तसं शेतकऱ्याला सहमती, लिखितपणे सहमती घेताय का त्याची शेतकऱ्याची?
लेखी नाही,
हा, मग शेतकरी कसं, तुमच्याकडे काय पुरावा आहे शेतकऱ्याने मालिकने परवानगी दिली म्हणून?
नाही त्याला विकायचा का विचारल्यानंतर हा भाव आहे म्हणजे असं
अहो, त्यानं मरणार आहे का इथं आल्यावर का वापस नेणार आहे?
अहो, अडचण असल्यावर म्हणणारच की विका.
नाही नाही, दुसरा मत, दुसरी गोष्ट आमचं काय म्हणणं आहे की बाजार समितीमध्ये तुम्ही जर 5328 भाव भेटायला लागला, बाहेरच्या खरेदी केंद्र बंद पडतील ना बाहेरची.
फाशी लागलेली असते ना त्याला.
आज मुरुडच्या बाजारपेठेची काय अवस्था आहे साहेब आमच्या, तुम्हाला माहिती, निम्मे आडत्यानं शटर बंद केले का?
बंद केलेलं आहे, बंद आहे, दुकान बंद आहे.
बाहेरचे व्यापारी तुम्ही 4200 द्यायला, बाहेरचे व्यापारी 4400 द्यायले, ते बाकीचे सुराणा किंवा जे कोणी असतील ते मध्ये मालच यायला तयार नाही बाजार समितीमध्ये. बंद पडलं सगळं तिथलं, बंद पडलंय, काही चालू नाही तिथं आज. मग समजा तुम्ही जर 5300 इथं भाव दिला, लाईन लागेल ना बाजार समितीला, आणि पुन्हा व्यापाऱ्याची पुन्हा टाफ आहे का 5400 रुपयांना भाव खरेदी करायची. पण तुमचं दुखणं मला त्या दिवशी बी भोसले साहेबांनी काय सांगितलं, व्यापारी खरेदी करणार नाही तुम्ही जर कंपल्शन केलं तर. आमचं म्हणणं काय, तुम्ही अगोदर कलम 32 घ चा आदेश काढून सगळ्या व्यापाऱ्याला कंपल्शन करा, शासनाच्या खाली खरेदी करायचं नाही म्हणून. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, समजा व्यापाऱ्यांनी खरेदी बंद पडली आणि खरेदी बाजार आपला बंद झाला, खरेदी बाजार जसं बी बंद होईल, इथला आमदार आहे, इथला खासदार आहे, इथले कलेक्टर आहेत, त्याला जबाबदार लोक, ते लोक इथून सगळा माल खरेदी करतील किंवा दोन्हीतली फरकाची रक्कम देतील.
साहेब बोला तुम्ही काहीतरी, मान हलवू नका, बोला. मान हलवून भागत नाही, तुम्ही बोला काहीतरी, तुमची भावना काय असेल
ज्या गोष्टी
तुमच्या हातात जे आहे ती तर कारवाई करा ना हो तुम्ही.
ती बोला. आमचं लाईव्ह चालू आहे, तुम्ही मान हलवू नका फक्त.
बरं, आता जे तुम्ही लिखी आणले ह्या मागण्याच्या अनुषंगानं लिखी आणले का दुसरं काय आणलं?
काय म्हणलं तर जमत नाही ना तसं.
त्या मागणीच्या आधारेच आणले.
हा ठीक आहे, द्या अगोदर ते बघू काय
जे आम्ही
हा असं बोला,
काय ते द्या अगोदर.
पत्र द्या बघू.
पत्र दाखवा तर बघू तर द्या मला पत्र, आम्ही घ्यायलाच बसलो इथं.
मान हलवून भागत आहे ना होय. हा माणूस नाही मान हलवून, मग मोठं आंदोलन होतं, मग
आणि बघा 1 तारखेला तुम्हाला दिलेला आहे साहेब आम्ही 1 तारखेला, आणि आज 15 तारखेला आमचं आंदोलन आहे.
तुम्ही आंदोलन करणार म्हणल्यामुळे ही केलंय आम्ही,
आंदोलन दांडगं होते पुन्हा.
हा
तसं तर DDR ऑफिसला कळवलेलं आहे.
हो, दाखवा तर मला काय तुम्ही लिहून आणले ते बघू तर द्या.
वाचून बघा आणि काम
अध्यक्ष, तुम्ही मागं सरकत आहो का?
कायदे आणि अधिकार साहेब पुस्तकात राहिले हो.
हा,
मला तिथं बसल्यावर दोघं लय राईट येते, मोबाईल फिरवायची पाळी यायची सारखी.
विषय फक्त इथे अंमलबजावणी करायला लागली तुम्ही थोडं व्यवस्था घेतली का परत गोष्टी
वाघमारे साहेब, तुम्ही अलीकडे सरका.
त्याच्यावर हे करून निर्णय घ्यायला लावू.
लावू नाही, आपणच घ्यायचा. लावू म्हणलं की अजून वरी बोर्ड नाही, आता अधिकार तुम्हाला दिले आता इथले सध्याचे.
बोर्ड आहे ना ते,
हो बोर्ड, मग बोर्ड काय ह्याच्या पुढे जाणार आहे का?
तुम्हाला जेवढे अधिकार आहे तेवढे करा, तुम्ही
कायद्याच्या पुढं नाही.
कायद्याच्या पुढे कुणी जात नाही ना.
तुमच्या अधिकारात जेवढं आहे तेवढं करा, त्याच्यावरलं बघू आम्ही.
आज बाजार समितीमध्ये इन्फॉर्मेशन ठाकूर ह्या तीन गल्ल्यामध्ये वेगळा भाव निघाला आहे. इकडे बाजारात भाव निघाला नाही तिकडे.
म्हणजे सौदा आम्हाला पूर्ण घ्यायला सांगायचा होता, म्हणून आम्ही आज प्रोसिजर चालू केलंय. पूर्ण ती लाईन दुकानी सौदा गेला पाहिजे.
आणि काय मग खरेदी
हो ना, मग एवढा सौदा निघतच नाही ना, मग तिथे आम्ही कुठली बंद
पण पहिलं सर आपल्या इथं एकीकडे सौदा निघत होता आणि एकीकडे पुटली चलत होती. ती भावाचा आज बदल बंद केला का नियम? आजच केला का?
उठली तेवढी बंद केली तिने.
हो ना, मग आजच नियम बंद केला की.
ठीक आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. आता भविष्यामध्ये याच्या अनुषंगानं पुन्हा आम्ही दुसरं अजून काय पत्रव्यवहार करू, परंतु तुमचं हे उत्तर हे नाही, समाधान करणारं नाही किंवा सफिशियंट नाही. जसं की याच्यामध्ये आम्ही म्हणलं की तुम्हाला कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्याच्या तुम्ही नियुक्त्या केलेल्या आहेत त्यांच्या यादी देण्यात यावी, परंतु याच्यामध्ये तुम्ही कुठलीही यादी दिलेली नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही असं म्हटलात की हमी भावाच्या खाली एखाद्या शेतकऱ्यांना आमचा माल विकलाय म्हणून अशी तक्रार केली नाही, परंतु साहेब हे तुमचेच रिपोर्ट आहेत ना, हमी भावाच्या खाली सर्रास खरेदी चालू आहे म्हणून. हो का, हे तुम्हीच लिखी दिलेलं आहे 4890 ना आम्ही सोयाबीन खरेदी केला म्हणून. मग तुमच्याकडं तर रेकॉर्ड असताना परत शेतकऱ्यांना तक्रार करायची आवश्यकता आहे का? हमी भावाच्या खाली सगळं चालू आहे ना, बरोबर आहे. आणि पहिल्यांदा म्हणलं की तुम्ही काय काय उपाययोजना केलेल्या आहेत कलम 32 नुसार, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय म्हटले की आम्ही फक्त जिल्हाधिकारी यांना कळवले, परंतु उपाययोजना काय केल्या ती तुम्ही ह्याच्यामध्ये काय दिलेलं नाही. ठीक आहे, तुम्ही तुमच्या वतीनं उत्तर दिलेलं आहे. त्या आता हे आम्ही पुढच्या पुन्हा अजून त्या पद्धतीनं या ठिकाणी करू. बरं, ती काय कळवले ते तरी आम्हाला द्या. काय कळवले एवढंच आहे का तुम्ही आणलेलं लेखी?
हेच पत्र ना आम्ही तिकडे कळवलं,
नाही नाही, कलेक्टरला काय कळवले तुम्ही?
हेच पत्र फक्त त्याचं हेडिंग बघून तुम्हाला
नाही नाही, तसं नाही. इथं काय विचारलं मी की कलम 32 घ चा आधार घेत आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहेत. मग ह्याच्यामध्ये आपण काय केलंय, बाजार आवारात आवक होणारा शेतीमाल हा हमी भावापेक्षा कमी दराने विक्री होत असल्याचे बाजार समितीच्या वेळोवेळी निदर्शनास आल्यास बाजार समिती तसे सदर बाबत जिल्हाधिकारी यांना कळवते. तर माझं तुम्हाला म्हणणं आहे की हंगाम 25-26 मध्ये बाजार समितीच्या आवारात हमी भावापेक्षा कमी विक्री झालेला आपल्या निदर्शनास आलं का नाही? आलंय. मग आल्यानंतर तुम्ही काय कलेक्टरला कळवलं त्याची बी एक प्रत द्या ना आम्हाला.
नाही, हा खरेदी केंद्र चालू करावं म्हणून आम्ही कळवलेलं.
नाही, तो शासनाचा भाग झाला, शासनाचा भाग झाला. बरं, तुम्ही कधी कळालं, कधी कळविलं खरेदी केंद्र चालू करा म्हणून, तारीख त्याची?
खरेदी केंद्र चालू करा म्हणून तुम्ही कधी कळवले? अंदाजे कोणत्या महिन्यात कळवले?
नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये. आज डिसेंबर आहे, अजून एकही खरेदी केंद्र सुरू झालं नाही.
14 केंद्र चालू आहेत लातूर तालुक्यात.
नाही नाही, बाजार समितीत,
लातूर तालुक्यात 14 खरेदी केंद्र आहेत.
बाजार समितीमध्ये, मार्केट कमिटीमध्ये किती खरेदी केंद्र सुरू झाले?
आमची इथं मागणी आहे ना साहेब, साहेब मागणी आमची इथं आहे.
नाही,
औशाला झाले, उदगीरला झाले, बाकीच्या तालुक्यात झाले, मग लातूरच्या बाजार समितीत का बरं नाही?
लातूर बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातच एक जागृतीचं खरेदी केंद्र चालू आहे.
ते मजूर संस्थेचं आहे, ते सहकारी विभागाचं आहे, ते मजूर संस्थेचं आहे.
पणन विभागाचं काहीतरी आहे म्हणजे.
बाजार समितीच्या अंतर्गत हमीभाव खरेदी केंद्र बी सुरू व्हायला पाहिजे ना, ते आमची मागणी. हा, तर त्याचं काय कलेक्टरला पत्र कळविलेलं आहे त्याची एक कॉपी द्या ना आम्हाला, कोणत्या तारखेला कळवलंय काय नाही. आम्ही कलेक्टरला धरू आम्ही, बाबा बाजार समितीनं तुम्हाला कळवून सुद्धा तुम्ही लातूरच्या बाजार समितीमध्ये का बरं या ठिकाणी शेतमाल खरेदी केंद्र सुरू केलं नाही म्हणून कलेक्टरला विचारू आम्ही पुन्हा भविष्यामध्ये. शेवटी उद्देश काय माहिती आहे का साहेब आमचा, की बाजार समित्या वाचल्या पाहिजेत. अंबाजोगाईच्या सचिवानं मला फोन केला, आमचं बोलणं झालं, कार्यकर्ते तिथे पण बसलेत. मी म्हणलं साहेब कळवा काय ते, काय म्हणले 50 लाख रुपये तोट्यात आहे म्हणले बाजार समिती. मी म्हणलं साहेब जर हमी भाव भेटायला लागला तर बाजार समिती तोट्यात कशाला जाईल म्हणलं. ते म्हणले बाहेरच सगळे जायला लागलेत, तुम्ही भाव नाही दिले होते बाहेर जाईल ना म्हणलं. त्यांना म्हणलं तुम्ही जर हमी भावाची अंमलबजावणी केली तर आवक वाढत, आवक वाढल्यावर अजून नफा वाढत, नफा वाढल्यावर म्हणजे आमची जी राष्ट्रीय किसान मोर्चाची लढाई आहे केवळ शेतकऱ्याला हमी भाव भेटावा म्हणून लढाई नाही, त्यासोबतच बाजार समित्या वाचल्या पाहिजेत आणि बाहेरच्या खरेदीला सुद्धा आळा घातला पाहिजे सगळ्या ह्या. कारण बऱ्याचशा राज्यातल्या बाजार समित्या बंद पडल्या, मुरुडची बाजार समिती आपली सगळी बंद पडत आलेली आहे. आणि ते जे तीन काळे कायदे आहेत, ते तीन काळे कायदे सगळे ह्याच्या विरोधामध्ये आहेत, सगळे हे सगळे बंद पाडण्याच्या विरोधामध्ये आहेत सगळे.
आंदोलन आहे ना तुमच्यासाठी.
तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला तुम्ही काय स्पष्टपणे ह्याच्यावर आम्हाला तुम्ही लिखितपणे दिलं पाहिजे. आता कधी देणार तुम्ही ते काय नाही आता.
तयार करून देतो, देतो तुम्हाला काय पाहिजे
हा हा म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही काय कार्यवाही केली, काय उपाययोजना केल्या, काय पत्रव्यवहार केला ते पण आम्हाला देण्यात यावं. पण त्याचं बी एक पत्र द्या, किती दिवसात देता, 2 दिवसात, 4 दिवसात, किती दिवसात देतात तुम्ही सांगा.
देतो ना, तयार करून देतो की
2 दिवसात द्या.
देतो ना त्याला.
हा, पुन्हा तुमचा नोव्हेंबरचा आम्हाला ते अजून काय आलेलं नाही. नोव्हेंबर मध्ये किती आवक झाली, 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर.
मीटिंग आहे ते आता तुम्ही बसलात म्हणून मी सोडून आलो.
हो नाही नाही, ऑक्टोबर पर्यंत दिलेला आहे.
नाही नाही, तसं म्हणल्यामुळं मी आता ही तयार करून खाली आलोय, नाही तर मला
हो आणि चालेल चालेल, तुम्ही ऑक्टोबर पर्यंत दिलेला आहे. सचिन सरला सांगा नोव्हेंबरचं 30 नोव्हेंबर पर्यंत द्या म्हणून. 1 डिसेंबरचं माझ्याकडे यायला लागलेलं आहे. आणि बाकीच्या संदर्भात तुम्ही काय माहिती कधी देणार आहे ते फक्त सांगा मला.
तयार करून देतोय,
म्हणजे किती तारखेला? आज 15 तारीख आहे, मला कधी देताय?
4-8 दिवसात देतो,
फिक्स तारीख सांगा ना.
देतो तयार करून देतो.
कलेक्टरला दिलेलं आहे, कलेक्टरला दिलेलं आहे.
हा चालेल, 19 पर्यंत द्या, 4 दिवसांमध्ये.
हा
सचिव
कमी कर आम्हाला
ते त्यांचे वडील इथेच होते नोकरी.
काय आम्हाला.
लाईव्ह सुरू आहे का?
भोसले साहेब वारले नाही का ऍक्सिडेंट?
हा चलो ठीक आहे.
हा, त्या पाटलाचं पोरग आहे नाही काय?
हा
साथियो, आपण आता ज्या ठिकाणी लाईव्ह बघितला
तेच म्हणायला लागलो की मला लक्षात येईल.
भोसले साहेब ऍक्सिडेंट मध्ये वारले.
हा, बरोबर आहे.
की लातूर बाजार समितीचे सचिव
दोन माणसंच होते तेव्हा.
हे हे नेते आहेत, हे नेते आहेत.
माननीय अरविंद पाटील,
नाही अरे नाही ते का
माडे साहेब म्हणा, मग माडे साहेब
असं आहे का? महाले साहेब, माडे साहेब
माडे साहेब सभापती होते बाजार समिती.
म्हणायचं. हे सभापती होते बाबा.
नाही भाऊ होते हो. नाही भाऊ होते
इथं सभापती होता हो?
शेतकरी बी आहेत, शेतकरी बी होते आणि माडे साहेब आडत दुकानदार बी होते.
धाकटे.
आताच या ठिकाणी बाजार समितीचे लातूरचे सचिव माननीय अरविंद पाटील सर यांनी आंदोलनस्थळी या ठिकाणी एक लेखी दिलेला आहे, बरोबर आहे? लाईव्ह चालू ना? हा. तर आपल्या मागण्या काय होत्या आणि त्यांनी काय लेखी दिलं हे या लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्याला आणि आपल्या सर्वांना समजावं म्हणून सांगत आहे. बघा, पहिली मागणी केली होती की कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाल्यापासून ते आजपर्यंत कलम जे 1963 अधिनियम आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा 1963, तर आपल्या बाजार समितीच्या आवारात शासनाच्या भावाच्या खाली खरेदी या ठिकाणी पहिली मागणी केली होती. तर त्यांनी त्यांना काय उत्तर दिले की बाजार समितीच्या आवारात शेतमाल हमी भावापेक्षा कमी दराने विक्री होत असल्याचे बाजार समितीच्या निदर्शनास आल्यास तसे माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना बाजार समिती कळवते. पण काय बाजार समितीनं कळवलंय, काय उपाययोजना केलेल्या आहेत, त्याचं या पत्रामध्ये काही लिखी दिलेलं सर नाही. दुसरी मागणी होती की जे व्यापारी आधारभूत किमतीच्या खाली शेतमाल खरेदी करतात त्यांच्यावर तुम्ही काय कार्यवाही केलेली आहे त्याचा आम्हाला लिखितपणे द्यावं. तर त्याला यांनी असं उत्तर दिलंय की बाजार समितीच्या आवारात खरेदी विक्रीचे व्यवहार हे शेतकरी बांधवांच्या संमतीने होतात आणि सदर शेतीमालाचा दर हा शेतकरी बांधवांना विचारून अंतिम केला जातो आणि शेतमालाचे जात प्रत गुणवत्तेनुसार दर निश्चित केले जातात आणि हमी भावापेक्षा कमी दराने शेतीमाल विक्री केलेबाबत या कार्यालयाकडे शेतकरी यांची कोणतीही तक्रार प्राप्त नाही. ही काय म्हणतात पहिले, शेतकरी बांधवांच्या सहमतीनेच दर अंतिम केला जातो शेतकऱ्याला विचारून. आता इथं एवढे मोठे शेतकरी आहेत, कोणत्या तरी शेतकऱ्याला बाजार समिती विचारते का हो की तुमच्या सोयाबीनला भाव किती पाहिजे?
हा हा विचारित नाही ते.
होय बालूमा सर, कुणाला विचारते?
नाही नाही, विचारत नाही माडे साहेब.
ते त्यांच्याच मनावर असते, आडत्याच्या मनावर.
पण ह्याने काय लिखित दिले, शेतकऱ्याला विचारून भाव काढला जातो.
हा
अहो शेतकऱ्याला विचार माल टिकू शकत नाही अडत्याचे
विचारितच नाही शेतकऱ्याला काही.
मग हानी लिखित दिले,
संघाने येत.
आरत्याचा नाही, आरत्याला बोलली नाही आम्ही.
शेतकऱ्याला विचारून दर दिला जातो.
अहो बाजार समितीच्या आम्ही ते पुढच्या
आरत्याला विचारलेला प्रश्न नाही ते.
मग बाजार समिती कोणाची आहे?
तसं नाही, सचिव काय म्हणाले,
बाजार समिती आडत्याच्या
होय की मग,
शेतकरी बांधवांना विचारूनच अंतिम केला जातो. मग आता किती शेतकरी म्हणणार आहे का आमचं सोयाबीन हमी भावाच्या खाली न घ्या, 2800 न घ्या, 4800 न घ्या.
होय की मग आता ते
आणि कोणत्या शेतकऱ्यांना पत्र काढलेत किंवा कुठल्या शेतकऱ्यांनी लिखितपणे सहमती दिले हे पुढच्या वेळेस आपण विचारू ना. होय सर. तिसरा प्रश्न आपण त्यांना विचारला होता, काय विचारला होता? बाजार समितीला कर्मचारी नियुक्त करावे लागतात, कशासाठी? बाजार समितीच्या आवारात शासनाचा भाव भेटतो का हे निरीक्षण करण्यासाठी समिती नेमावी लागते. तर ते समिती तुम्ही नेमली का आणि त्या नेमलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे नाव काय काय आहेत हे आम्हाला लिखितपणे द्यावं. तर यांनी काय उत्तर दिलेलं आहे, बाजार समितीमध्ये होणाऱ्या खरेदी विक्रीचे व्यवहार बाजार समितीचे नियंत्रण आहे व बाजार समिती क्रमांक 1 प्रमाणे निर्णय घेते. म्हणजे काय चौकशी केली आहे, काय अहवाल केलाय याचं त्याने उत्तर दिलेलं नाही. एका वाक्यामध्ये आपल्याला गुंडाळून टाकलं. माहितीच तो एक उदाहरण देतो.
44 भाव.
अंबाजोगाईच्या बाजार समितीच्या सचिवानं सर आपल्याला एक उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? आमच्या बाजार समितीमार्फत एक समिती नेमलेली आहे 2 सदस्यांची. ती समितीचे ते अधिकारी दररोज आडतीवर जातात, माल चेक करतात आणि माल चेक करूनच तो माल जर चांगला असेल तर बाजार भावानं विकतात आणि जर तो माल MS fair and average क्वालिटीचा नसेल तरच तो माल बोलीला उपलब्ध होतो सौद्यासाठी. जो माल चांगला आहे तो माल सौद्याला आम्ही तो माल ठेवत नाही, कारण तो चांगल्या क्वालिटीचा आहे.
सौद्याची गरजच नाही.
बरोबर आहे. मग ह्यानी काय दिलंय असं कुठलंही लेखी उत्तर दिलेलं नाही. चौथी मागणी आपण काय विचारली होती?
ग्रेडर असते तो मार्केट कमिटीला.
ग्रेडर हो ना, मग
हा ग्रेडर म्हणा की त्याला, त्यानं माणसं जोडत, पण ती घेतलेले असतात कृषीचे पास झालेले पोर.
ग्रेडर म्हणा, प्रतवारीकार म्हणा, हा हा हा.
हा
मग त्यांनी कुठल्या आडतीची चौकशी केली, कुठल्या आडतीचा भाव सांगितला आम्हाला, ते सगळं दिलं पाहिजे ना त्यांनी. तर लातूरच्या बाजार समितीच्या सचिवानं तसं काही दिलेलं नाही. ठीक आहे. चौथी मागणी सर आपण अशी केली होती की 1000 ते 1500 रुपयानं, 1000 ते 1500 रुपयानं सोयाबीन कमी भावानं आपल्याला विकावं लागाले, तर तुम्ही त्या तसं काय व्यापाऱ्याला तुम्ही आदेश दिलेत का रोखण्याचे, किंवा एखाद्या व्यापाऱ्याने तरी पण खरेदी केली तशी तर त्या व्यापाऱ्यावर कलम 6 आणि 7 अंतर्गत तुम्ही काय कार्यवाही केली, दंड थोटावला, लायसन्स काय रद्द केलेत का, अशी काय कार्यवाही केली आहे का, असं उत्तर दिल्यावर त्यांनी उत्तराला काय उत्तर दिले माहिती आहे का?
साल 2025-26 करिता हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन शेतीमालाची विक्री होत असल्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना कळविण्यात आले आहे. तसेच शासनाने सोयाबीन खरेदी केंद्र मिळण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहे व सर्व माल FAQ क्वालिटीचा नसतो. म्हणजे काय म्हणतात, खरेदी केंद्र मिळण्यासाठी शासनाला आम्ही काय केलंय, कळविलेलं आहे आणि सर्व माल FAQ क्वालिटीचा नसतो. म्हणजे काय माल काय असतो,
सेकंड.
सेकंड ग्रेड असतो. आता माननीय सचिव साहेबांना आमचं सांगणं आहे, या बाजार समितीचे जे आकडे आहेत सर, आकडे काय आहेत, लातूरच्या बाजार समितीची आवक आहे. ते म्हणतात 31 ऑक्टोबर पर्यंत लातूरच्या बाजार समितीमध्ये 11 लाख क्विंटलची आवक झाली आणि सगळ्यात खराब सोयाबीनला भाव भेटला 1900 आणि सगळ्यात चांगल्या सोयाबीनला भाव भेटला 4890. मग हे जर FAQ क्वालिटीचं सोयाबीन असेल, चांगलं सोयाबीन असेल, मग याला 5328 भाव का बरं नाही? तो पण 4890 भाव दिला. ठीक आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे, बाजार समितीच्या आवारात खरेदी केंद्र सुरू करा, असं बी एक कायदा आहे, कलम आहे. बाजार समितीच्या आवारात शासनाचं खरेदी केंद्र, असं काही नाही फेडरेशन बाहेर सुरू करावं लागते, इकडे सुरू करावं लागते, तिकडे सुरू करावं लागते. DDR, collector आणि सचिव आणि सभापती यांना ते अधिकार आहेत की बाजार समितीच्या आवारात खरेदी केंद्र सुरू करायचे. तर हे काय म्हणाले, हा हानी प्रस्ताव द्यायचा ह्या आवारामध्ये, हा गव्हर्नमेंटनं, हा हानी काय करायचं, फक्त प्रस्ताव द्यायचा.
कोणा करायचं ते? होय हो, कोणा करायचं? हा, DDR कलेक्टरनच पाठवावं लागेल ना माणसं.
मग हानी ही काय म्हणते, तर पणन महामंडळाकडे तसा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. अरे पर कधी प्रस्ताव सादर केलाय, त्याची काय कॉपी द्या आम्हाला आणि तसं आम्हाला द्या, आम्ही पणन महामंडळाला भरतो. आमच्या बाजार समितीने तुम्हाला प्रस्ताव दिलाय तरी बी तुम्ही का मंजूर करणार गेला? हे नुसतंच दिलंय, प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. कधी सादर केलाय? आमचा माल विकून झाल्यावर मग तुम्ही खरेदी केंद्र सुरू करणार का? दुसरी गोष्ट, औशाला इकडे तिकडे आणि सुरू केलंय, औशाला बाकीच्या काय तालुक्यामध्ये, लातूरच्या बाजार समितीमध्ये का बरं सुरू केलं नाही? कुणाच्या फायद्यासाठी? व्यापाऱ्याच्या फायद्यासाठी सुरू केलं नाही का तुमच्या फायद्यासाठी सुरू केलं नाही का शेतकऱ्याच्या फायद्यासाठी? आणि शेवटचा प्रश्न आपण त्यांना विचारलाय, जिल्हाधिकारी, शेवटचा प्रश्न काय विचारलाय की जिल्हाधिकारी यांनी शासनाकडून 100% सोयाबीन हमी भावानं खरेदी करण्याकरता बाजार समितीमध्ये नियोजन करावं. त्यांनी उत्तर दिलंय, बाजार समितीची हरकत नाही आणि शासनाने लातूर तालुक्यात खरेदी केंद्र चालू केलेले आहे.
आम्ही मागणी करायला बाजार समितीत खरेदी केंद्र सुरू करण्याची, आणि ते म्हणाले लातूर तालुक्यात खरेदी केंद्र सुरू केले आहेत. ठीक आहे, असं त्या पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. यानंतर याचं सर्व हे तयार करून पुढचा जो टप्पा आहे, आता पुढचा आमचं सर आंदोलनाचा असा टप्पा आहे. पहिल्यांदा आम्ही निवेदन दिले महाराष्ट्रात की असं असं आमच्या मागण्यात आम्हाला लिखी द्या, बरोबर आहे. दुसरा टप्पा, आज 300 बाजार समित्यासमोर आपला आज धरणे आंदोलन पार पडलं, 300 बाजार समित्यासमोर. त्याच्यानंतर तिसरा टप्पा आहे, उद्या 16 डिसेंबर पासून 15 जानेवारी पर्यंत आम्ही गाव बैठका घेणार, आम्ही शेतकऱ्यामध्ये जाणार. तेव्हा आम्ही यांना असे असे प्रश्न विचारलेत, बाजार समितीने असं असं आपल्याला उत्तर दिलेलं आहे, काही कार्यवाही केलेली नाही, काय करायचं तुम्ही सांगा. गावोगावी जाऊन बैठका घेणार, शेतकऱ्याला जागृत करणार. आणि नंतरचा टप्पा जो असणार आहे तो म्हणजे आमदाराला घेराव घालवा आंदोलन असणार आहे. कारण ते आमचे मायबाप आहेत, आमदार खासदार आमचे करते धरते आहेत. विधानसभेमध्ये त्यांनी आवाज उठवावा आणि 100% सर्व शेतमालाला हमी भाव म्हणजे काय संकल्पना आहे सर? तुम्ही हे पीक पेरा, त्या पिकाचे बाजारभाव जर पडले आम्ही ते पीक खरेदी करू. मग शासनानं काय केलं, 5328 भाव डिक्लेअर केला, बाजारभाव पडला 4-4.5 हजारावर आला. मग शासनाचं ते दायित्व आहे ना 5300 भाव मिळवून द्यायचा, मग हमी भाव जाहीर कशाला करताय? जर तुम्हाला ती भावानं खरेदी करणं होत नसेल तर तो भाव तुम्ही जाहीर कशाला करताय? मग शासनाची जबाबदारी आहे एक ना एक क्विंटलला प्रत्येक किलोला हमी भाव मिळवून देण्याची जबाबदारी आहे. मग ते आमदार जर त्याची जबाबदारी पार पडत नसतील तर आम्ही काय करू, आमदार घेराव आंदोलन करू. आणि तरी बी ते आमदार विधानसभेमध्ये जर प्रश्न उचलत नसेल तर त्या आमदाराचे राजीनाम्याचे ठराव आम्ही गावागावात पारित करू. नो वर्क नो पे जसं कर्मचाऱ्याला लागू आहे. मग आमदार जर आमचं काम करत नसेल, आमचे प्रश्न उचलीत नसेल, 5 वर्ष वाट का बरं बघावी आम्ही गरीबच बाबा तो. आणि शेवटचा मुद्दा आहे सर आमचा, राज्यव्यापी जेल भरो आंदोलन 30 जानेवारीला सगळ्या राज्यामध्ये सर्व शेतकरी जेलमध्ये जायला तयार आहेत. कारण कायदा हे मोडायला लागलेत, जेलमध्ये हे जायला पाहिजे होते. मग आम्ही मागणी करू, जे जे शेतकऱ्याला हमी भाव देणार नाहीत त्या सगळ्या बाजार समित्या बरखास्त व्हाव्यात, त्यांच्यावर FIR दाखल व्हावेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, नसता आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत. तुम्ही त्यांना जेलमध्ये घाला, नाहीतर आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत. आणि तरी बी यांच्यावर कार्यवाही जर नाही झाली तर शेवटचा टप्पा आहे मुख्यमंत्री हटाव करता मंत्रालय घेराव आंदोलन. कारण अंतिम अधिकार सगळे मुख्यमंत्र्याकडे आहेत आणि मुख्यमंत्र्यांना जर याची दखल नाही घेतली तर पुन्हा सगळ्यात शेवटी काय, राष्ट्रव्यापी जन आंदोलन.
आणि ह्याच्यामध्ये गरज पडेल तसं या चरणामध्ये आम्ही बदल करू शकतो. काय बदल करू शकतो? आता यांनी जर समाधानकारक उत्तर नाही दिलं, आज आम्ही प्रत्येक गावातून एक एक दोन दोन लोक आलो, उद्याच्याला प्रत्येक गावातून 100-100 लोक आम्ही इथे येणार आणि अख्खा मार्केट कमिटी आम्ही जाम करून टाकणार. अजून काय बदल करू शकता? तो जो राज्य कृषी मूल्य आयोग आहे, पाशा पटेल त्याचे अध्यक्ष आपल्या लातूरचेच आहेत ना, त्यांच्या बी घरावर एक मोर्चा काढू शकता. कारण त्या पाशा पटेलनं सरकारला शिफारस केली आहे 7177 रुपये सोयाबीनला भाव द्या पाशा पटेलनं. आणि भाव किती भेटायलाय?
हे भाव कोणी ठरवला?
3000, 4000, 7100.
नाही नाही, त्याचं लय वा करा.
राज्य कृषी मूल्य आयोग, कृषी विद्यापीठ
राज्याचं कृषी मूल्य आहे.
नाही नाही, त्याचं लय वा करून आला.
आहे. हा
त्याच्या एवढा तर माझं नाही कोणी.
हो ना, मग म्हणून त्याच्याच घरावर मोर्चा काढायचा.
त्याचं वावा नाही, ती वावा नाही, त्याच्या घरावर मोर्चा काढायचा.
त्याच्या मायला आम्ही शेतकरी तर बा रात्री 2ला 3ला पैसे जीव घालून त्याला शरद संघ पाठवलं.
हा
ते आमच्या डोसक्यावर मुताला. हा, आम्ही बी याच्यात
बरोबर आहे.
मंतर बसा म्हणलं,
तुमच्या ह्याच्यात केलं.
म्हणून तर त्याच्या मोर्चा घरावर.
मंतर बसा म्हणलं, खरं येता आला म्हणलं.
त्यानं माग म्हणलं नाही का, शेतकऱ्यालाच भाव पाहिजे का, किती दिला तर त्याला हे नाही म्हणते, समाधान नाही
हा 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 समाधान
समाधान
म्हणलं का?
नाही.
बरोबर.
तुमच्या आमच्या हॉटेलमध्ये चर्चा झाली का?
हो,
हा, बांबू भेटला म्हणावं
समाधान झालं.
कोणी पुढे
तुम्हाला, आता तुम्ही बांबू लावाले शेतकऱ्याला.
लावतं ते बापू, त्याचं काही नाही.
हा
त्याने लातूर पासून नागपूर पर्यंत पाययात्रा काढली होती का?
काढली नाही, कष्ट केलं त्यानं भरपूर त्याला, ते आम्ही म्हणत नाही.
हा, आता बंद कर. हा,
त्यांना चढला वरी बदल झाला, त्याला काय काय म्हणावं.
कुणाचं? हा हा हा.